maharshtra kesari सुवर्णपदक विजेत्या विजय डोईफोडेची मृत्यूशी झुंज सुरू आहे आणि पुण्यामध्ये खड्ड्यामुळे विजय डोईफोडे याचा अपघात झाला होता आणि त्याच्यावर 13 दिवसांपासून उपचार सुरू आहेत. maharshtra kesari सुवर्णपदक विजेता विजय डोईफोडे अंथरुणाला अजूनही खिळून आहे. खड्ड्यामध्ये दुचाकी आपटली आणि ही दुचाकी आपटून झालेल्या अपघातात विजय डोईफोडेंच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. विजयच्या घरची परिस्थिती सुद्धा बेताची आहे, पण उपचारासाठी जवळजवळ 35 ते 40 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे आणि घरची परिस्थिती बेताची आहे, त्यामुळे विजय डोईफोडेंवर चांगले उपचार व्हावेत यासाठी त्याच्या मित्रांकडून आर्थिक मदतीचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतोय विजय यांची दृश्य आपण पाहिली नुकतीच स्क्रीनवर, त्यांची प्रकृती आता कशी आहे?
त्यांची प्रकृती आणखीही गंभीर आहे, उपचारांची गरज आहे आणि 30 ते 40 लाख रुपयांची जी गरज आहे ते त्यांना लागणार आहे आणि त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार मदतीचं आवाहन करतायत. खरं तर राज्य सरकारने याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे की पुण्यातल्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जे खड्डे तयार झालेत त्या खड्ड्यामुळे एखाद्याचं ऑलिम्पिकला जाण्याचं स्वप्नसुद्धा भंगलंय आणि परत एकदा मृत्यूशी झुंज द्यावी लागते आहे. त्या मृत्यूतून बाहेर येण्यासाठी सुद्धा मदतीची याचना करावी लागते आहे. या सगळ्याकडे महाराष्ट्र सरकारचं क्रीडा विभाग गांभीर्यानं पाहणार का, यावरती काही मदत करणार का, हे सुद्धा पाहावं लागेल. आता मात्र पुण्यातल्या एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणखी सुद्धा ते बोलण्याच्या मनस्थितीत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. श्रद्धा.
हो, बरोबर आहे आणि यासाठी आता मित्रांकडून सुद्धा आर्थिक मदतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.